पर्यावरण वाचवा कृती समिती घाटकोपर निषेध रॅली. मुंबईत 13 जुलै 2025 रोजी रविवारी पर्यावरण वाचवा कृती समिती घाटकोपर पश्चिम मुंबई यांच्या वतीनं खंडोबा टेकडी वाचवा तसेच डोंगरावर झालेली झाडांची बेसुमार वृक्षतोड यांचा निषेध करण्यासाठी घाटकोपर आणि परिसरातील पर्यावरण प्रेमींनी निषेध रॅलीत सहभागी होऊन ही रॅली प्रचंड यशस्वी केली. सदर निषेध रॅलीच्या आयोजनात ज्ञात अज्ञात अशा असंख्य मंडळींनी सहकार्य केले, त्यांचे आभार मानण्यात आले आहेत. आजच्या मान्यवरांच्या सहकार्यामुळे ही एवढी मोठी चळवळ यशस्वी करू शकलो म्हणून सर्वांना मनापासून धन्यवाद, आभार असं पर्यावरण बचाव कृती समितीनं घाटकोपरनं म्हटलंय. तसेच झाडे वाचवा झाडे लावा, खंडोबा टेकडीवरील 400 झाडांची बेसुमार कत्तल, हिरानंदानी निर्माता विकासकानं थांबवून खंडोबा टेकडीला वाचवा अशी विनंती प्रधानमंत्री, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्याचे पर्यावरण मंत्री आणि सगळे मंत्रिमंडळ यांना करण्यात आली असल्याचं सुखविंदर सिंग यांनी सांगितलंय.